मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने मुरबाडमध्ये शांतता संदेश रॅली काढण्यात आली होती. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टाव्या जयंती महोत्सव ठाणे जिल्ह्यातील मुरबाडमध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा झाला. भारतीय बौद्ध महासभा पुरुष व महिला शाखा मुरबाड तालुका यांच्या वतीने हा जयंती महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी मुरबाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती सभागृहापासून कुणबी भवनपर्यंत शांतता संदेश रॅली बौद्ध बांधवांनी काढली होती. भिक्खू संघांनी यावेळी बुद्ध वंदना, त्रिशरण पंचशील व भदंत धम्मपाल यांनी धम्मदेसना दिली. उपस्थित बौद्ध बांधवांनी पाली भाषेचे अभ्यासक प्रसिद्ध व्याख्याते ॲडव्होकेट प्रवीण पंडित यांनी प्रबोधनात्मक व्याख्यान केले.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सकाळी भेटला होता.
वंदन करन बुद्ध को, बुद्ध करे कल्याण.
नाही नाही, तुला पण.
बुद्ध सदा रक्षा करे, बुद्ध बड़ा.
ओके.
आपण हे संघ काय करणार? आपल्या पुढे पुढच्या भागात जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार करतील. तर आपण सर्वांनी आपल्या स्वइच्छेने बाबासाहेबांनी काय सांगितलं आपल्याला?
आणि म्हणून आपण जो या ठिकाणी संघ आलेला आहे, यावेळेला नागसेनचे वडील यांना द्वेष भावना खूप होती, मीपणा होती, हमपणा होता त्यांच्याकडे. त्यांनी संघाला पाहिलं का त्यांच्या डोळ्यामध्ये राग यायचा नागसेनच्या वडिलांना. म्हणे चिवरधारी लोक आमच्या दरवाजात येता कामा नये, हे दिसता कामा नये, यांना दान द्यायचं नाही, यांना उभं करायचं नाही. असे बरेच दिवस या ठिकाणी.
चालत असताना संस्थेचे ट्रस्टी कार्याध्यक्ष आणि समता समिती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्याही त्यागाला विचाराला सविनय जय भीम. संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याही त्यागाला विचाराला सविनय जय भीम. बौद्धजन पंचायत.
आपली उन्नती होईल, आपली राजकीय उन्नती होईल, पण आपण असं किती दिवस दुसऱ्याच्या ओझरीने दुसऱ्याचं पाणी प्यायचं असं बाबासाहेब म्हणतात. आपण असं किती दिवस, कदाचित त्याच्यातून आपल्याला सगळी प्रगती मिळेल, पण असं किती दिवस आपण दुसऱ्याच्या ओझरीने पाणी प्यायचं? आणि पुढे ते भाषणात म्हणतात की सोमनाथ, हे धर्म आपल्याला फायदेशीर ठरतील, परंतु हे धर्म आपली भारतीय संस्कृती नष्ट करून टाकतील. काय बोलले बाबासाहेब की हे धा-, हे जे धर्म आहेत, ही जी मूळ धर्म संस्कृती आहे, भारताची जी मूळ संस्कृती काय होईल, हे नष्ट करून टाकतील. आपल्याला इथल्या मूळ धर्माचा स्वीकार करायला पाहिजे. येणारी पिढी, बाबासाहेब म्हणतात की येणारी पिढी तुमचं गुणगान गाईल, तुमचा पुरुषार्थ सोनेरी अक्षराने लिहिला जाईल. जर आपण स्वकीय धर्माचा स्वीकार केला, या मातीच्या धर्माचा स्वीकार केला, तर येणारी पिढी तुमचं जे पुरुषार्थ आहे तो कसा लिहितील? सोनेरी अक्षर लिहितील, असं बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं. आणि पुढे बाबासाहेब त्या भाषणात त्या उत्तरामध्ये म्हणतात की मला या देशामध्ये बौद्ध संस्कृतीचं पुनर्जीवन करायचंय. काय करायचंय? मला या देशामध्ये बौद्ध संस्कृतीचं पुनर्जीवन करायचंय आणि हा सारा भारत मला बौद्धमय करायचा आहे. अशा प्रकारे खंदान बाबासाहेबांनी त्या, त्या सोहनलाल शास्त्रींनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिलं. बाबासाहेबांना सोहनलाल शास्त्रींनी प्रश्न विचारला की बाबासाहेब, ख्रिश्चन धर्म आणि इस्लाम धर्म आपल्याला फायदेशीर होणार नाही का? स-, सटीक प्रश्न बाबासाहेबांनी विचारला, कोणी विचारला नव्हता बाबासाहेबांना. आणि तो प्रश्न विचारल्यानंतर बाबासाहेबांना मोठी संधी मिळाली आणि बाबासाहेबांनी त्या प्रश्नाचं उत्तर अतिशय